नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाणार आहोत शिरगावला आणि शिरगाव बाजारपेठ, शिरगावचं पावनादेवी मंदिर आणि शिरगावचा फेमस असा सैतावडे धबधबा, जो आता पावसामध्ये तिथला निसर्ग कसा आहे तो धबधबा म्हणजे आपण बघणार आहोत, कारण अप्रतिम असं लोकेशन आहे ते. तर आता आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि शिरगाव हे आपल्या मुंबई गोवा हायवेपासून म्हणजे नांदगावपासून फक्त 15 किलोमीटरवरती आहे. आणि आपला जो देवगड नांदगाव देवगड रोड आहे त्या रोडवरती शिरगाव हे गाव येतं आणि मोठं बाजारपेठ आहे त्या ठिकाणी, कारण आजूबाजूची दशकृषीतली लोकं म्हणजे जवळपास 10-12 गावाची लोकं त्या ठिकाणी बाजाराला येतात. तर ती बाजारपेठ कशी आहे ती पण आपण बघूया. तर आता आपण चाललो आहे शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. तर आता आपण बघतोय कापीवरचा चाळा आणि कापीचा चाळा रस्त्याच्या बाजूलाच आहे आणि खूप लोक या ठिकाणी थांबून दर्शन घेतात. तर आता आपण पुढे जाऊया आणि या मंदिरावर आणि आता आपण पोहोचलोय शिरगाव आंबेखोलला. आजूबाजूचे सर्व लोक शिरगावला येतात लक्झरी जी बस पकडण्यासाठी. आणि आता आपण शिरगाव हायस्कूल सुद्धा दिसेल आपल्याला पाहिलं. आता बाजारपेठ हळूहळू इकडे या बाजूला सुद्धा आली, मग इथूनच काही दुकानं चालू झाली. थोडा बाजारपेठेचा विस्तार वाढलेला आहे. हे आता आपण बघतोय ते आहे शिरगाव हायस्कूल. आता आपण शिरगाव बाजारपेठेत पोहोचलेलो आहोत. समोर आहे ती बाजारपेठ. आणि आता आपण बघतोय शिरगाव बाजार.
आणि इकडे आपले बाळा मामा, बाळा नाईक यांच्या दुकानात सुद्धा होतं कोकण प्रोडक्ट.
मिळालं काय आता मग कणकवली जाऊ लागला.
मामा आपले बिझी आहेत नेहमीप्रमाणे.
कणकवली किंवा
हो, गणपतीची बुकिंग चालू आहे ना?
हो, आता जोरदार बुकिंग.
हा, गणपतीची बुकिंग चालू आहे.
जाणारे.
मामा, तुमचा नंबर सांगा बुकिंगसाठी.
96 57 98
हां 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 ओके.
4400.
तुम्हाला जर शिरगाववरून पिकअप पाहिजे असेल तर इकडे लक्झरी सर्व मामाकडे असतं बुकिंग, तुम्ही करू शकता. आणि इकडे कोकण प्रोडक्ट पण विकत घेऊ शकता. मामांचं नाक्यावरती आपला बस स्टॉप, आपल्या मेन बस डेपोच्या बाजूलाच दुकान आहे. आता बाजारपेठेत पारकरांच्या दुकानात आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व घरगुती, यात पारकर सगळा घरगुती भेटणार ना, गावठी बिवटी सगळ्या. शिरगावात तुम्हाला जर घरगुती सगळे आयटम पाहिजे तर हे बघा, मिनी मॉल, पारकरांचा मिनी मॉल सगळा भेटणार तुम्हाला इकडे
फोन लावून विचार हा काय तो आणून देतो ना असला तर. फोन लाव ना तू, आता नंबर हा ना तुझ्यानी प्रत्येक टायमाक.
Season wise. आणि पारकरांचा नंबर पण घ्या, तुम्हाला काय म्हणजे ॲडव्हान्स सांगायचं असेल तर सांगू शकता ऑर्डर. हां, 91.
91 45 39 52 47.
हां, आणि तुमच्याकडे आता गिऱ्हाईक खायच्या खायच्या गावची आहेत?
आरा, किंजवडा, इळिया, कुणकेश्वर, सायशी सायशी.
हां, आणि इकडे साळशी ही सगळी पंचक्रोशी. हां, शिरगाव पंचक्रोशी आणि आजूबाजू पण आहे.
हां.
सगळा होलसेल रेटमध्ये, रिजनेबल रेटमध्ये असतं यांच्याकडे. आणि सगळे तुम्हाला घरगुती आयटम मिळणार फ्रेश. आताच एक टेम्पो उभं होतो इकडे, माल रोज माल येत असतो यांच्याकडे. तर अशा प्रकारे यांचं दुकान आहे बाजारपेठेतच.
मोबाईलला.
तर आता आपण परब अमृततुल्यकडे आहोत. यांच्याकडे चहा चांगला असतो, आपण इकडे चहा पिऊया. वडे पण बनवतात ते. हे सुद्धा बाजारपेठ आहे, म्हणजे अशी संपूर्ण बाजारपेठ आहे. आणि बुधवारची इकडे जोरदार गर्दी असते, म्हणजे इतर दिवशी ॲव्हरेज बाजार असतो ना, फक्त बुधवारी जोरदार.
हो.
आठवड्याचा बाजार घेऊन जातात लोक. आता इकडे बनतायत गरम गरम वडे. तर आता वडापाव खाल्यानंतर चहा पिऊया. इकडे चहा सुद्धा चालू आहे.
म्हणजे यांचा टेस्ट आहे, त्यामुळे दिवसभर यांच्याकडे गर्दी असते. आता चहा रेडी आहे दुपारचा. तर यांच्याकडे खूप सुंदर चहा मिळतो, नक्की ट्राय करा. आणि आता हायस्कूल सुटल्यामुळे हायस्कूलची मुलं आहेत बाजारात. तर अशा प्रकारे आहे शिरगावचा बाजार, शिरगाव बाजारपेठ. इकडे हा रोड साळशीला गेला समोर. तर आता आपण जाऊया शिरगावच्या पावनाई मंदिरामध्ये. हे शिरगावचे ग्रामदैवत असलेले पावनाई मंदिरामध्ये आपण चाललोय. आणि बघा अशी बाजारपेठ आहे शिरगावची. आणि आता दिवसेंदिवस वाढत चालली, मोठी होत चालली. आजूबाजूच्या दशक्रोशीतली 10-12 गावची लोक या ठिकाणी येतात बाजाराला. आणि आता आपण आलो आहे शिरगाव येथील पावनाई मंदिराकडे. आणि इकडे आता रिमझिम पाऊस चालू झाला आहे. हे आहे शिरगावचं पावनाई मंदिर. तर आता आपण मंदिरात जाऊया आणि पावनाईचं दर्शन घेऊया. आणि खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे बघा, लांब लचक. तर आता आपण दर्शन घेऊया.
आणि या मंदिराला सुद्धा देवराई आहे. आपल्या कोकणातल्या मंदिराप्रमाणे पावनाई मंदिराची देवराई बघतो आपण इकडे. मोठी मोठी झाडं आहेत आणि रोडच्या बाजूलाच आहे मंदिर. हे बघा, आपला मुंबई, आपला देवगड नांदगाव रोड, रोडच्या बाजूलाच मंदिर आहे. आणि आता आपण शिरगावची पावनाई देवी आणि इतर देवता सुद्धा आहेत या मंदिरामध्ये. सुंदर परिसर बनवला इकडे आजूबाजूला, एकदम व्यवस्थित बनवलं सध्या. म्हणजे जीर्णोद्धार झालेलं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर सुंदर बनवला आहे. आणि देवराईमध्ये मोठी मोठी झाडं आहेत इकडे. हे बघा, हे समोरचं झाड बघा, अशी मोठी मोठी झाडं आहेत आजूबाजूला. आणि इथे तरंग आहे तिकडे, एक पाच तरंग आहेत, पाच. तर अशा प्रकारे भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि खूप मोठा हे सभागृह आहे मंदिराचं, सुंदर. तर आता आपण जाऊया सैतावडे धबधब्याला. तर आता आपण बघितलं सुंदर असं पावनाई मंदिर, शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
आणि आता आपण चाललोय पाडागरला, त्या ठिकाणी आपण धबधबा बघूया, सैतावडा धबधबा, नदीमधला धबधबा. आता सध्या पाऊस जोरदार आहे, त्यामुळे बघूया कशा प्रकारचा माहोल आहे तो. आणि आता आपण पोचलोय निसर्गरम्य अशा सैतावडे धबधब्याजवळ आणि हा सैतावडे धबधब्याचा निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि ही आहे ती शिवगंगा नदी आहे. शिवगंगा नदीचा उगम कुर्ली या गावी झाला आहे आणि ही पुढे जाऊन देवगडला खाडी बनली आहे. आणि या ठिकाणी हा सैतावडे धबधब्याचा परिसर आपण बघतोय. अप्रतिम असा निसर्ग आहे, पण जसा हा निसर्ग अप्रतिम आहे ना तसा धोकादायक सुद्धा आहे. त्याच्यामुळे योग्य ती काळजी घेऊनच जर तुम्ही इकडे आलात तर योग्य ती काळजी घ्या, कारण हा थोडासा धोकादायक परिसर सुद्धा आहे. कारण ही मुख्य नदी असल्यामुळे, म्हणजे नदी असल्यामुळे जोरदार प्रवाह असतो इकडे आणि इथे तीव्र उतार आहे आजूबाजूला. हा संपूर्ण परिसर तुम्ही बघितला ना तर उतार तीव्र आहे नदीचा आणि प्रवाह सुद्धा जोरदार असतो. आणि वर्षाच्या 12 महिने या ठिकाणी पाणी असतं आणि जोरदार प्रवाह असल्यामुळे इथे विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आणि आता आपण बघतोय तो म्हणजे पावसातला, मी याच्यावर सुद्धा सैतावडे धबधब्याला आलो होतो, पण आता मी पावसामध्ये आलो आणि हा अप्रतिम असा म्हणजे हा पूर्ण परिसरच अप्रतिम असा आहे आणि सुंदर असं आजूबाजूचं वातावरण आहे आणि सुंदर असा निसर्गरम्य ठिकाणी असलेला हा सैतावडे धबधबा. तर आता आपण संपूर्ण परिसर बघूया आणि कशा प्रकारे या ठिकाणी म्हणजे पावसाळी वातावरण आहे ते बघूया. तर आता आपण जरा वरच्या बाजूला पण जाऊया आणि त्या ठिकाणी जाऊन आपण तिथून तुम्हाला मी सैतावडे धबधबा दाखवतो, कारण सैतावडे धबधबा हा वरच्या बाजूला आहे. आता आपण खालच्या बाजूला आहोत धबधब्याच्या. तर असा संपूर्ण परिसर आहे सुंदर असा. आणि या दोन डोंगरांमुळे म्हणजे ह्या पाषाणी डोंगरांमुळे याचा म्हणजे नदीचं पात्र एकदम छोटं झालं आहे, त्यामुळे जोरदार पाणी या ठिकाणी, जोरदार म्हणजे म्हणतात ना की एक पाण्याचा प्रेशर असतो कायम. आणि या ठिकाणी सुंदर असा धबधबा आहे. आपण या अगोदर आलो होतो तेव्हा आपण डिसेंबर जानेवारीच्या टायमिंगला आलो होतो आणि आता आपण ऑगस्ट म्हणजे ऑगस्टमध्ये आहोत, म्हणजे साधारण जोरदार पावसाळा चालू आहे गावाकडे, त्याच्यामुळे जोरदार पाणी आहे. आजूबाजूचं म्हणजे परिसर बघा, एकदम तुफान पाणी आहे. आणि या नदीला बारमाही पाणी असतं.
त्याच्यामुळे हा बारमाही धबधबा आहे. फक्त या धबधब्याची समोर जी कोंड आहे, म्हणजे ज्याच्या जिथे धबधबा पडतो त्या ठिकाणी खूप खोल असं पात्र आहे, त्याच्यामुळे तिकडे जाणं धोकादायक आहे. हा म्हणजे या ठिकाणी तुम्ही इथल्या जे जवळपासचे लोकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही इकडे जर कधी आलात तर या स्पॉटला या, कारण थोडासा हा स्पॉट काळजीपूर्वक या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण मुख्य नदी म्हणजे मोठं पात्र असल्यामुळे आणि जोरदार प्रवाह असल्यामुळे हे धोकादायकसुद्धा आहे. आणि तुम्ही इथे स्थानिक लोकांकडूनच माहिती घेऊनच या ठिकाणी कधी आलात तर या, म्हणजे त्यांना घेऊन आलात तर चांगलं गोष्ट आहे. तर अशा प्रकारे हा सुंदर असा निसर्गरम्य सैतावडे धबधबा शिरगावमधला, शिरगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, पाडागर या संपूर्ण एरियाचं नाव पाडागर असं आहे. आणि सुंदर असा निसर्गरम्य परिसर आपण बघितला, मस्त वाटलं.